नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही सध्या आहोत आता बिहारमध्ये, शेखपुरा डिस्ट्रिक्टमध्ये.
पांडू, आम्ही दिसत नाही. काय असं असते व्हय?
काय म्हणतो बोल.
आम्ही दिसलो का आता?
हे दिसत नव्हता म्हणून ओरडत होता. तर आम्ही आहेत बिहारमध्ये शेखपुरा डिस्ट्रिक्टमध्ये. तर आम्ही आलेलो आहेत आता पहाडीवर एका मंदिरावर. आता हे मंदिर कशाचं आहे आम्हाला बी माहीत नाही, पण थोड्या वेळात कळन. तर असाच व्हिडिओ पुढे पाहत पाहत राहा. तर मित्रांनो, कोणत्या बी देवस्थानावर गेलं तर आपण एकदम भारतात अशी सवय सगळ्यांना की आपापल्या गर्लफ्रेंडचं नाही तर कोणाचं तरी नाव टाकायचं, असं पूर्ण खराब करून टाकायचं. ही भरपूर घाण सवय आहे. तर मित्रांनो, डोंगर चढताना इथं बसण्यासाठी एक जागा केलेली आहे, कोणी थकलं तर त्यासाठी. तर ह्याच्यावर सुद्धा पाहू शकता तुम्ही कसं हे लिहून बरबाद केलेलं आहे ह्याच्यावर. तर आपल्या भारतात ऐतिहासिक स्थळ असो किंवा कोणतं बी पुरातन मंदिर असो, अशा मंदिरात नाहीतर स्थळात असे नाव टाकून ह्या पूर्ण खराब केलं जातं. तर तुम्ही बी असं कुठं फिरण्यासाठी गेलात तर असं नावं बिवं काढीत जाऊ नका. पूर्ण ही घाण सवय, वाईट सवय. अशा स्थळांचं आपण संगोपन केलं पाहिजे सर्वांनी मिळून. मध्येच हा डोंगर चढताना मध्येच हनुमानाची मूर्ती छोटीशी. आणि आम्ही इतक्या उंचावर आलो, हे पूर्ण तुम्ही पाहू शकता सिटी केव कशी दिसते, पूर्ण सिटी शेखपुरा डिस्ट्रिक्ट. तर आम्ही खूप उंचावर आलो, जवळजवळ चारशे पाचशे फुटावर आलो जमिनीपासून. हे आपले मुलं माझ्याबरोबर फिरायला आलेली सगळी महाराष्ट्राचीच गँग आहेत, फौजी लोक. आणि इकडे एकदम असं एक घास लावलेला आहे आणि त्याला हे मस्त असं गिरीहिंडा लिहिलेलं आहे, I love गिरीहिंडा. आपण ज्या मंदिरावर चाललो त्या मंदिराचं नाव गिरीहिंडा असंच आहे. हे पाटील आलेलं चलत, तिकडं शेवाळे आणि इकडं पोले. पोले खाली रिस्क घेऊ नको खाली जास्त.
रिस्क घेऊ नको पहिले तू.
हे आहे इथं शंकराची मूर्ती बी इतकी भारी, तुम्ही पाहू शकता. एकदम दगडा असा मिट्टीची मूर्ती बनवलेली, सिमेंटची मला वाटतं, सिमेंटची. हां, त्याच्याभोवती हे पाण्याने भरलेलं चौकोन विहिरीसारखं केलेलं आहे आणि मध्येच चौकोनीवर ही मूर्ती बसवलेली. तर हे सुद्धा भारी इथलं दिसतंय ह्या मंदिरावर येताना. तर हे तर मित्रांनो, हे आलेलं आहे आपलं मंदिर. मंदिरावर लिहिलेलं आहे शिवपार्वती मंदिर. तुम्हाला दाखवतो इथं, जय शिवपार्वती मंदिर. तर आत बघून आपण बघू कोणचा देव आहे नाहीतर कोणची माता आहे.
तर इथं एकदम
हर हर महादेव.
महादेवाची पिंड आहे, शंकराची, एकदम जुनं मंदिर आहे.
जुन्याचं मंदिर आहे हा.
पूर्ण आम्ही आलो तो एकदम असं पहाडीवर आलो होतो उंच ठिकाणी. तर हे आपलं शंकराचंच मंदिर आहे. आम्हाला वाटलं होतं की दुसऱ्या काय असेल, कारण पहिल्यांदाच आलो होतो आपण. इथं पोल्याचं दर्शन चालू आहे. ही पोरं चाललेत आता, आम्ही दर्शन बिर्शन घेतलेलं आहे सगळं, चाललो आम्ही आता खाली. इकडून पूर्ण जंगल आहे साईडने. तर तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आवडल्यास ह्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या Indian bhidu या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.